प्रारूप मतदारयादीमध्ये घोळ असून वेळेत हरकती दाखल करा, असं आवाहन शहर काँग्रेस अध्यक्ष चेतन नरोटे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष महेश गादेकर यांनी केलं आहे.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकांची तयारी वेगात सुरू असताना राज्य निवडणूक आयोगानं गुरुवार 20 नोव्हेंबर रोजी प्रारूप मतदार यादी जाहीर केली आहे. आगामी निवडणुकीत पारदर्शक आणि अचूक मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी नागरिकांना प्रारूप याद्यांची पडताळणी करून 27 नोव्हेंबरपर्यंत हरकती आणि सूचना दाखल करण्याची संधी देण्यात आली आहे. दाखल झालेल्या हरकतींची छाननी पूर्ण केल्यानंतर 5 डिसेंबर रोजी अंतिम मतदार यादी जाहीर होणार आहे. प्रारूप मतदार याद्या महानगरपालिका काउन्सिल हॉलमध्ये पाहण्यासाठी उपलब्ध आहेत. प्रारूप मतदार यादीवर हरकती आणि सूचना डॉक्टर कोटणीस हॉल, ICICI बँकेच्या वर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क चौक, सोलापूर येथील निवडणूक मुख्य कार्यालयात स्वीकारल्या जाणार आहेत. तसंच संबंधित माहिती महापालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. दरम्यान हरकतींची मुदत वाढवून देण्याची मागणी शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष महेश गादेकर यांनी केली आहे. तसंच कार्यकर्ते, इच्छुक उमेदवार तसंच सर्व नागरिकांनी आपल्या प्रभागातील प्रारूप मतदार यादी काळजीपूर्वक तपासून आवश्यक असल्यास वेळेत हरकती दाखल कराव्यात, असं आवाहन त्यांनी केलं.
की तो वेळ दिला आहे, टाईम दिलेला आहे, तो कमी आहे. आम्हाला त्या ठिकाणी टाईम वाढून पाहिजे. कार्यकर्ते प्रत्येक पक्षाचे यादी नेले पाहिजे, यादी चेक केले पाहिजे, घराघरापर्यंत गेलं पाहिजे. मतदार बरेच आता प्रभाग 22मधले 2 ते 2,500 लोक 23मध्ये गेलेले आहेत. तर असं सगळ्याला हुडकून काढावं लागणार आहे. त्यामुळे आत्ता आम्ही सर्व पक्ष जाऊन त्यांना भेटलेलं आहे निवडणूक आयोगाला. त्यांचं मत आहे की आम्ही देखील वर निवडणूक आयोगाला कळवतो. मी वैयक्तिक काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून निवडणूक आयोगाला फॅक्स करणार आहे की आणि महापालिकेच्या आयुक्ताला देखील परत देणार आहे की तुम्ही टाईम बॉम्ब दिला तो टाईम बॉम्ब आम्हाला वाढवून दिला पाहिजे, अशी सगळ्यांची मागणी.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत, त्यात सोलापूर महानगरपालिकेच्या याद्यासुद्धा जर तपासल्या असतील तर निश्चितपणे त्यात सुद्धा काही चुका आणि दुबार नावं आलेली आहेत. तर आमचं असं म्हणणं आहे, काँग्रेस पक्षासारखंच आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे की त्या दुबार नावं त्यांनी वगळली पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, आमच्या पक्ष कार्यकर्त्यांना पण आमचं आव्हान आहे की आपण वार्डातल्या तिथं स्थानिक स्तरावर आपण ती यादी चेक करावी आणि ती निवडणूक आयोगाच्या म्हणजेच आपल्या आयुक्तांच्या नजरेस आणून द्यायला पाहिजे. आणि हे लवकरात लवकर 25 तारखेला 27 नोव्हेंबरपर्यंत आपण त्यांचे शहानिशा करून कार्यकर्त्यांनी तिथं दिलं तर निश्चितपणे त्यात बदल होईल.
27 आहे, आपण मुदतवाढ मागतोय.
नाही दिला तर आंदोलन करण्याशिवाय आमच्या पुढं कुठलाही आता सध्या पर्याय दिसत नाही.